Hingoli नगरपरिषद निवडणूक जिथे सत्तेचा महासंग्राम पाहायला मिळाला. महायुतीतील शिवसेना भाजपने स्वतंत्र लढण्याची घोषणा केली होती, तिथे आता निकालाचे चित्रही स्पष्ट झाले. या निवडणुकीत दोन्ही पक्षाने आपली ताकद पणाला लावून काम केले. ही निवडणूक केवळ स्थानिक नव्हती, तर ती प्रतिष्ठेची लढाई ठरली होती. भाजपने ही निवडणूक जिंकण्यासाठी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली होती. खुद्द मुख्यमंत्र्यांची भव्य सभा झाली. राज्यातील बडे नेते मैदानात उतरले. प्रचाराचा धुरळा उडाला, पण निकाल लागला आणि सर्वांचे डोळे पांढरे झाले. मोठ्या सभा आणि घोषणेबाजीला हिंगोलीच्या मतदारांनी नाकारलं का असावं? का स्थानिक प्रश्नांमुळे की प्रचारात कमी पडल्यामुळे या अपयशाला सामोरे जावे लागले, असे तर्कवितर्क लावले जात आहेत. यावर दुसरीकडे चित्र आहे ते म्हणजे आमदार संतोष बांगर यांच्या झंझावाताचं. बांगर यांनी आपल्या आक्रमक शैलीत आणि संघटनात्मक कौशल्याच्या जोरावर भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला आहे. हा विजय केवळ नगर परिषदेपुरता मर्यादित नाही, तर तो संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर मतदारांनी मारलेली मोहर आहे. विजयाचा गुलाल उधळताच संतोष बांगर यांनी थांबणं पसंत केलं नाही. त्यांनी आता थेट मिशन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची घोषणा केली आहे. नगर परिषदेचा निकाल लागताच ग्रामीण भागातून कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची शिवसेनेत येण्यासाठी झुंबड उडालेली आहे. गावगावी पक्षप्रवेशाचे कार्यक्रम सुरू झाले असून संतोष बांगर यांचा मोर्चा आता ग्रामीण भागाकडे वळला आहे. नक्कीच हिंगोलीत आता राजकीय समीकरणं बदलली आहेत. भाजपसाठी हा निकाल आत्मपरीक्षणाचा आहे, तर संतोष बांगर यांच्यासाठी ही एका मोठ्या विजयाची नांदी ठरणार का? जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरही बांगर आपला भगवा फडकवणार का? याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. MDTV मुख्य संपादक राजू गवळी, हिंगोली.